ह्या कॉलेजमध्ये शिकणार नाही, पण आमची मुलं कुठे शिकतील? इंग्रजी माध्यमातून शिकतील, मोठ्या कॉलेजमध्ये शिकतील, इंजिनिअरिंगला जातील, मेडिकलला जातील. पण तुमच्यासाठी आम्ही किती प्रयत्न करतोय हा प्रश्न आम्ही आम्हाला विचारला पाहिजे. म्हणजे माझाही मुलगा इथे शिकला नाही. हे दुर्दैव आहे आपल्या समाजाचं. तुम्ही लोकांनी हे लक्षात घ्यायची गरज आहे की आम्हाला शिक्षण कसं का असेना सरकारने उपलब्ध करून दिलं तर आम्ही इमानीद्वारे शिकलं पाहिजे. आणि आम्हाला तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे की आम्हाला पण प्रामाणिकपणे शिकवा. हे शिकवण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये आहे, तुम्ही ते ओढून घ्या. कारण काय होतं माहिती आहे का की शिक्षण म्हणजे हे चार पानाचे जे पुस्तकं वाचून तुम्ही जे उत्तर लिहिता त्याला शिक्षण नाही म्हणत. शिकावं कसं हे शिकवायची गरज आहे. तुम्हाला ज्ञान संपादन करण्यासाठी तुमच्याकडे जी क्षमता आहे तिचा वापर तुम्हाला करायला शिकायचं आहे. आणि हेच सावित्रीने सांगितलंय. जसं सरांनी सांगितलं की सावित्रीला एक साडी पाहिजे होती, महात्मा फुले गरीब नव्हते. महात्मा फुलेचं उत्पन्न त्या काळात टाटापेक्षा जास्त होतं. त्यांची स्वतःची कन्स्ट्रक्शन कंपनी होती, त्यांचे शेअर होल्डर्स होते लोक, प्रचंड पैसा होता. पण त्या माणसाने जर समजा तोच व्यवसाय वाढवत नेला असता तर कदाचित आज टाटाच्या जागेत ते असते. पण त्या माणसाने काय विचार केला की मला पैसा कमवायचा नाही, मला समाजाची सेवा करायची आहे. आणि म्हणून फुले, शाहू, आंबेडकर यांनी पैसे कमवले असते तर अब्जाधीश झाले असते, देशातले सगळ्यात श्रीमंत माणसं राहिली असती. पण समाजसेवा केल्यामुळे महात्मा झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वसम्राट किंवा विश्वरत्न आपण त्याला म्हणूया. भारतरत्न तर आहेतच आहेत, पण जगात आज सगळ्या देशामध्ये कोणाचे पुतळे आहेत? महात्मा गांधीजीचे आहेत, आंबेडकरांचे आहेत. कशामुळे? कारण यांनी इमानदारीने काम केलंय सर्वसामान्य लोकांसाठी. आमच्यामध्ये ती इमानदारी यावी याच्यासाठी जयंती पुण्यतिथी साजरी करायची. तुमच्यासाठी आहे का नाही मला माहित नाही, ते तुम्ही काय करायचे ते तुमचं ठरवण्याचा मुद्दा आहे. आम्ही हा विचार केला पाहिजे की ज्यांना काही पगार नव्हता, पाणी नव्हता, घरचंच खाऊन शेण अंगावर घेऊन शिकवायची काय गरज होती, पण त्यांनी ते काम केलं. आम्ही तर ते व्रत स्वीकारलंय ना, मग आम्ही किती प्रामाणिकपणे ते काम करतोय ह्या तपासण्याचा विचार आम्ही त्याच्यासाठी हे आत्मपरीक्षण करण्यासाठी या जयंती पुण्यतिथी साजऱ्या करणार आहे. या पुढच्या काळामध्ये कधीही कोणत्याही सुट्टीला, म्हणजे जर समजा 14 एप्रिल आहे सुट्टी, 19 फेब्रुवारी आहे सुट्टी, असं होणारच नाही आता. या दिवशी आपल्याकडे चांगला कार्यक्रम होणार आणि मुलांनी पण लक्षात ठेवायचं की आपल्याला पण बोलायला संधी आहे. 19 फेब्रुवारी आता शिवजयंती येणार आहे, आजपासून तयारी करा, मुलींनी पण तयारी करा, मला बोलायचं. त्याच पद्धतीनं एक कोणीतरी व्यक्ती आपला वक्ता असेल, आणि सगळ्या मुलांना आधी संधी दिली जाईल, अर्धा तास, तास, त्याच्यानंतर मग प्रमुख वक्ता बोलेल आणि त्याच्यानंतर आपला कार्यक्रम संपेल. याच पद्धतीने आपल्याला आता पुढच्या काळात वाटचाल करायची. मला हेही माहीत आहे की आपण जर समजा मी कसं आहे, कॅप्टनच जर गोंधळलेला असला तर जहाज भरकटत जातो. म्हणून मी परत एकदा माझा फोकस म्हणजे करायचं ठरवलंय की आता आपल्याला कसं चालायचंय याचे निर्णय घेतलेले आहेत, त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे करायची आहे. नियमाच्या बाहेर जाऊन मला काही करता येणार नाही आणि कोणालाही त्याच्या फुकट मिळत नाही. कष्टच करावे लागते आणि ते कष्ट करण्याची तयारी तुम्ही शिकावी याच्यासाठीच ही सगळी आदर्श उदाहरणं तुमच्या समोर आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आज तुम्ही निर्णय घ्या काहीतरी नव्या वर्षाचा. आता 2-3 दिवस गेले म्हणून काही घाबरायचं नाही. म्हणजे मी आज काय, आता माझा 1 जानेवारीचा संकल्प करायचा दिवस निघून गेला, आज 3 तारीख आहे, आता जाऊ दे मी पुढच्याच वर्षी करतो, असं काही म्हणायची गरज नाही. आजच संकल्प करू शकता तुम्ही. चांगला विचार करा आणि एक लक्षात घ्या, इमानदारी, नीतिमत्ता, चारित्र्य याला कुठंही पर्याय नाही. मी कितीही बेईमान असलो तर तुम्हाला इमानदारीबद्दलच बोलावं लागेल मला. मी जाहीर सांगू शकत नाही की बेईमानी करायला पाहिजे, मी बेईमानी करून मोठा झालो, असं नाही सांगता येत. इमानदारीचं उदाहरण द्यावं लागेल. किती बेवडा असला एखादा माणूस तर दारू नाहीच पिली पाहिजे म्हणून सांगावं लागतं त्याला. दारू प्या म्हणून सांगायला येतं का? तसं आहे, आपण आपल्या पद्धतीने विचार करायचा की जे चांगलं आहे ते तुम्हाला सांगायचंय, जे दुर्गुण आहेत ते आपले आपले कमी करत न्यायचे. त्याच्यासाठीच हे सगळे उत्सव सण आपण साजरे करत असतो. मला असं वाटतं की तुम्ही याच्यापासून प्रेरणा घ्यावी आणि हा पहिला दिवस आहे या वर्षातला, त्याच्यामुळं संधी आहे तुम्हाला की तुम्ही नाही बोलला. पुढच्या वेळेस त्या विभागाकडे ती जबाबदारी असेल की त्यांनी किमान 2 पोरांना तयारच करायचं आणि हे त्यांचं यश असेल. दुसरी गोष्ट आहे अजून की शासनाने वाचण्याच्या संदर्भात एक सांगितलेलं परिपत्रक आहे, त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे झाली पाहिजे. ग्रंथपाल मॅडम म्हणून तुमच्याकडे ती जबाबदारी, तुम्हाला कोण सोबत पाहिजे ते सांगा आणि ते दर 15 दिवसानंतर त्याचं जे काही रिव्ह्यू घ्यायचा आहे त्याचे परिपत्रक येतील. आता देवळाणकर साहेबांनी सांगितलंय, रस्तोगी साहेबांनी सांगितलंय, चंद्रकांत दादांनी त्या दिवशी ते हे घेऊन सांगितलंय. या सगळ्याची अंमलबजावणी काटेकोर होणार, त्याचा रिपोर्ट तयार करायचा, तो सादर करायचा आणि तो IQAC ला आणि तिकडे पण पाठवून द्यायचा आहे, विद्यापीठाला पण पाठवायचे. आपणच पद्धत चालू करू ती की आम्ही काय केलंय, आम्ही काय दिवे लावले ते तुम्ही पण बघा, अशा प्रकारचा निर्णय घेऊन आपण त्यांना पाठवून देऊया. तर मला असं सांगायचं की इथून पुढच्या कुठल्याही गोष्टीला आपण खूप खंबीरपणाने त्याला साथ देऊया. सरकारचं जी योजना असतील, धोरण असेल, त्यांनी सांगितलेली एक स्कीम असेल, आपण टाळाटाळ करतो, ती टाळाटाळ यापुढे करायची नाही, प्रामाणिकपणे ते काम करायचं आणि तेवढं करण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ उपलब्ध आहे, तो आपण केला पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी पण लक्षात ठेवा, तुमची सराव परीक्षा चालू होणार आहे आता ज्युनियरची, तर त्या सराव परीक्षेसाठी सुद्धा तुम्ही तयार राहा. आणि लवकरच पुन्हा याच महिन्याच्या अखेरीसपर्यंत तुमचं प्रॅक्टिकल पण एक्झाम चालू होणार आहेत, इंटरनल पण एक्झाम चालू होणार आहेत. तुम्ही पण सगळ्यांनी आता कामाला लागायची गरज आहे. अभ्यासाला सुरुवात करा, वेळ वाया घालू नका आणि खूप चांगल्या पद्धतीनं यशस्वी व्हा, एवढेच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.